नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत आधुनिक शेती म्हणजेच आधुनिक शेती करणारे शेतकरी, जे की आम्ही आत्ता बघितलं की यांची जी कांदा लागवड आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. विशेषतः यावर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी पडलेला आहे, प्रजनन क्षमता कमी झाल्यामुळे शेतकऱ्याला पाण्याचा प्रश्न हा फार मोठा उद्भवतो आणि त्यातच यांनी जो प्रयोग केला आहे तो पाणी वाचवण्याचा प्रयत्न आहे आणि कमी पाण्यात जास्त उत्पादन किंवा असंही म्हणायला हरकत नाही की तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होण्याची ही जी कार्यक्षमता आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा लागवड केली तर नक्कीच तुमचं कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन निघेल. याच्या पुढील माहितीसाठी आपण जाणार आहोत शेतकरी म्हणजे जे आपले शेतकरी आहेत आधुनिक शेतकरी, त्यांचा परिचय घेऊन त्यांना आपण विचारू. नमस्कार काका, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव खंडू पाटील बा सानप, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
सांगा, बोला.
आणि आमच्याकडे यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं आम्ही यावेळेस एक नवीन पर्याय सुचवला.
अच्छा,
चार फुटाचे बेड काढून, चार फुटाचे बेड त्या डबल लॅटर्न टाकून आणि कमीत कमी पाण्यामध्ये अ, कसं पीक घेता येईल त्याचा आम्ही त्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
हे चार फुटाचे बेड आहे, याचा प्रयत्न केला. तर तुम्ही याआधी पण असा प्रयोग केलेला आहे का?
या याच्या अगोदर आम्ही करत होतो, पण टोमॅटोच्या पिकासाठी करत होतो आणि इतर पिकांसाठी आता मकासाठी पण यावर्षी आम्ही असा प्रयोग करू राहिलो आणि कांद्यासाठी पण हा प्रयोग आम्ही म्हणजे हा यशस्वी हा प्रयोग आमच्यावाला.
अच्छा, हा हा हा. तर आता हा हे जे पाणी वगैरे चालू आहे लॅटरलनी, तर हे तुम्ही किती वेळ देणार ह्या आता हा,
हो, चालू आहे. साधारण याला तीस मिनटं पाणी देणार फक्त आम्ही एवढं.
आणि हे किती क्षेत्र आहे?
क्षेत्र साधारण अं, दीड बिघा म्हणजे साधारण पस्तीस छत्तीस गुंठे क्षेत्र आहे टोटली.
छत्तीस गुंठ्यासाठी तुम्ही फक्त म्हणजे अर्ध्या क्षेत्रासाठी पंधरा मिनिट आणि अर्ध्या क्षेत्रासाठी पंधरा मिनिट, म्हणजे एकूण फक्त तीस मिनिटेच हे पाणी चालवणार आहे आणि तीस मिनिटामध्ये अगदी पस्तीस गुंठ्यापर्यंत हे क्षेत्र भरून घेणार आहे पाणी.
अर्धा आहे. हो, पंधरा मिनिट देणार आम्ही फक्त पाणी, पंधरा मिनटं. हो, तीस मिनटं चालणार पाणी, क्षेत्र भरून होत आहे. हो,
ही फार मोठी संकल्पना यांची पाणी वाचवण्याची आहे. मला एक सांगा काका, आता ह्या पद्धतीनं तुम्ही पाणी भरता तर मग याच्यामध्ये कांद्याच्या वाढीमध्ये आणि ग्रोथमध्ये काही फरक वगैरे?
अ, जबरदस्त जबरदस्त फरक आहे. तुम्ही आता आम्ही याला फक्त आत्तापर्यंत साधारण एक महिन्यामध्ये दोन पाणी दिले त्याला आतापर्यंत आणि याची जी क्वालिटी फ्लोच्या पाण्यापेक्षा अ, ही कधी पण अ, चांगली, याची गती, रान वापशावर येणं, खतं देणं, खतं वेस्टेज न जाणं, याच्यात हा एक दुहेरी फायदा असतो.
हम्म. अच्छा,
अधिक अ, ज्यावेळेस फ्लोचं पाणी भरलं जातं त्यावेळेस एक साईडलाच फक्त अ, माल तयार होतो आणि अर्ध्या साईडला माल तयार बनत नाही. पण या या फॉर्म्युल्यामुळं पूर्ण क्षेत्रामध्ये एकही साईड वाया न जाता पूर्णपणे माल तयार होतो, कमी वेळात तयार होतो, रोगास बळी पडत नाही. वापशावर जमीन असल्यामुळं अ, याचं उत्पन्न पण वाढतं, गळीत वाढतं, माल पोचतो याच्यामुळं. त्याच्यामुळं हा पर्याय कधीही उत्तम आहे.
मग मला हे सांगा की जर शेतकऱ्यांनी ही पद्धत अवलंबली तर तुमचे जे आपण कीटकनाशक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी यासाठी पण ही फायदेशीर राहील का?
सर्व गुणांनी युक्त आहे ना. शेतकऱ्यांना हा प्रयोग अ, अवलंबलाच पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. कमीत कमी समजा ज्यावेळेस वारंवार एकच पीक घेतलं का काही मुले खाली असेल जमीन तर ती नापीक इकडे वाटचाल करते.
अच्छा,
याच्यामुळे काय होतं, जमीन वापशावर असते, वेस्टेज पाणी जात नाही, क्षारांचं प्रमाण कमी राहतं.
खतांचं पण सुद्धा वेस्टेज खतं जात नाही. खतंसुद्धा लिमिटमध्ये दिले, समजा एक किलोमध्ये समजा हे क्षेत्र पूर्ण होऊन जाईल. समजा ज्यावेळेस दोन गोण्या किंवा तीन गोण्या टाकू त्यावेळेस याचं हे होणार, पण त्यात साधारण साठ टक्के खतं जमिनीमध्ये खाली मुरून जात्या आणि याच्यामध्ये एकही कुठल्या प्रकारचं खत वेस्टेज जात नाही. दिलेले खत पूर्ण सर्व कामाला येतं. याचा ग्रोथ पण चांगला आहे, पिकं पण चांगला आहे आणि सर्व गुणांयुक्त ही पद्धती.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ही एक बाब लक्षात घ्या. तुम्ही जे फर्टिलायझेशन किंवा खतं किंवा आपण जे पण त्याला डोस वगैरे देतो असं म्हणतो, ते जर आपण वाहत्या पाण्याच्या फ्लोमध्ये किंवा वाहत्या पाण्याऱ्या वाहतं पाणी देणाऱ्या कांदा या पिकासाठी जर दिले तर त्यामध्ये साठ टक्के वेस्टेज जातं असं त्यांचं म्हणणं आहे आणि फक्त चाळीसच टक्के हा उपयोग होतो.
हो, जातोच, निश्चित जातोच. चाळीसच टक्के काम येतो,
यामध्ये तुमचा जो खत वापरण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला hundred and hundred percent ninety nine percent यामध्ये उपयोगी येणार आहे.
उपयोग आहेच आहेच.
कारण की ड्रिपद्वारे सोडणार तुम्ही तर साहजिकच त्याचा प्रसार आणि प्रचार तो त्याच्या लिमिट पेशंट म्हणजे जितकं त्याचं लिमिट आहे तिथपर्यंतच जाणार.
हो.
आणि अगदी फक्त पंधरा मिनिट पाणी चालू असल्या कारणाने पाणी ही पो त्यांचं क्षमता आणि विकसित होण्याची जी क्षमता आहे, मुळांची जी प्रसारण आणि सॉरी मुळांची जी घेण्याची जी क्षमता आहे.
या यामध्ये शेतकऱ्याकडे एक पॉईंट असतो शिल्लक. समजा शे खतं मग झाडाच्या किंवा म्हणजे पिकाच्या कक्षेत दिल्यानंतर तो त्याच्यावर कंट्रोल करू शकतो.
हां, हो हो
नंतर परत फ्लोचं पाणी देऊन परत तो त्याला तो वितरित करू शकतो. खत किती प्रमाणात सोडायचं आणि सोडल्यानंतर ते वेस्टेज जाऊन द्यायचं नाही, त्या शेतकऱ्याच्या हातात रिमोट असतो त्याच्यावाला, मुळांच्या कक्षेत सोडून तो थांबू शकतो.
हां हां.
परत दुसऱ्या दिवशी परत ते क्षेत्र परत पाणी चालू करून पूर्ण क्षेत्राला तो वितरित करू शकतो. याच्यात साठ टक्के खत म्हणजे वाचतं, चाळीस टक्के खत, साठ टक्के खत पेल जातो ना, तर चाळीस टक्के याच्यामध्ये त्याचा म्हणजे यूज होऊन जातो. मग
आणि म्हणजे सरांचं म्हणजे काकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जे युटिलाइज करताय ते खत तुम्हाला फक्त अगदी पंचवीस किलो यूज करण्याऐवजी पाचच किलो वापरावं लागणार आणि पाच किलोमध्येच तुमचं काम होणार आहे.
पाचच किलोमध्ये तुमचं काम होऊन जातं. हो.
म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे या पद्धतीमध्ये वाचतायत, पुन्हा पाणी वाचतंय, पुन्हा तुम्हाला दिवसभर उभं राहण्याची गरज नाही. अगदी अर्ध्या क्षेत्राला तुम्ही अर्धा तास दिला तरी
आणि तिसरा एक फायदा असा की याच्यावर हे जे तुम्ही एक एकराचं पाणी आहे याच्यात तुम्ही तीन एकर कांदे काढू शकता, तीन एकर कुठलेही पीक घेऊ शकता थोड्या खर्चामध्ये. सात ते आठ हजार रुपये खर्च जर आला तर समजा तुम्ही आता एक एकराचं जे लागणारं पाणी, एक एकरा लागणारं जे खत आहे आणि जो इतर खर्च आहे, तुम्ही तीन एकर पीक घेऊ शकता याच्यामध्ये.
म्हणजे म्हणजे तुम्ही याच पाण्यामध्ये जे की एक एकर पाण्यामध्ये तुम्ही खत म्हणजे सॉरी एक एकर पाण्यामध्ये तुम्ही जेवढं क्षेत्र भरणार होते त्याच पाण्यामध्ये तुम्ही तीन एकर क्षेत्रापर्यंत उत्पादन वाढवू शकता.
हो, उत्पादन घेऊ शकता कमीत कमी.
ही एक सगळ्यात महत्त्वाची बाब या गोष्टीमध्ये लक्षात ठेवली गेली पाहिजे. सगळ्यात मोठी आपण त्याच विषयावर शेतकरी तोच प्रश्न विचारतो, मी तोच शेतकऱ्यांचा प्रश्न काकांना डिरेक्टली विचारतो की काका मला हे सांगा की या क्षेत्राला लागवडीसाठी नेमकी किती खर्च किती खर्च येतो? म्हणजे उदाहरणार्थ जर अर्धा एकर मला कांदा लागवड करायची असेल तर किती खर्च येतो?
हां हां आता आता खर्च हा ज्या त्या परिसरावर अवलंबून समजा, तर आमच्याकडे तसं समजा निमनपट्ट्यामध्ये अडीचशे रुपये, आमच्याकडे दोनशे रुपये, समजा काही ठिकाणी दहा हजार रुपये एकर आहे, आमच्याकडे नऊ हजार रुपये एकर आहे. साधारण एकरासाठी नऊ हजार रुपये खर्च येतो,
म्हणजे हा नऊ हजार खर्च कशाचा आहे? लागवडीचा आहे, बी ए लागवडीचा आहे का फक्त लागवडीचा?
लागवडीसाठी येतो. नाही नाही, फक्त फक्त लागवडीसाठी.
अच्छा, रोपांचा खर्च किती येतो?
रोप रोपं वगैरे वेगळे राहणार, मजुरी हो
मजुरी नऊ हजार रुपये येतो आणि मजूर रोपांचा खर्च किती?
हो एकरा एकरासाठी नऊ हजार रुपये खर्च येतो लागवडीसाठी.
अच्छा,
आणि रोपं म्हणाल तर साधारण तीन किलोमध्ये थोडं वेस्टेज वगैरे गेलं तरी सरासरी दोन किलो ते अडीच किलोमध्ये एक एकराची लागवड आरामशीर होऊन जाते.
हम्म. म्हणजे वेस्टेज पकडता तीन किलो तुम्हाला.
तीन किलो असेल सरासरी तर तीन किलोमध्ये पूर्णपणे एक एकरची लागवड फिनिश होऊन जाते कम्प्लिटली.
ओके, म्हणजे समजा आपण जर त्याचा तीन किलोचा खर्च धरला तर किती लागणार आपल्याला?
संत्रे की एकोणचाळीसशे रुपये, हो बाराशे तेराशे रुपये किलो ना
एकोणचाळीसशे. म्हणजे असं जर आपण सरासरी जर पकडली तर तेरा ते चौदा हजार रुपये तुम्हाला बियाणे आणि लागवड याचा खर्च आहे ना.
लागवडी.
बियाणे म्हणण्यापेक्षा रोपांचा, रोप, कारण की याच्यामध्ये रोपच लागवड केली जाते.
हो रोपांचा रोपांचा हो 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 रोप लागवड केलेली आहे
तुम्ही आता ही जी लागवड केलेली आहे ही कोणती पद्धत आहे, म्हणजे कशी, म्हणजे बी लावलं की टोकन पद्धतीनं रोप लावलं?
नाही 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 ह्याची ही बी नाही, रोप रोपण लावले, पण आमच्याकडं स त्याला गई पद्धतीने बोललं जातं किंवा असे रेष ओढून आमच्याकडे लागवड केली जाते. काही ठिकाणी आता फ्लोन म्हणजे पाणी सोडून ओल्यात लागवड केली जाते, तर आमच्याकडं नाही.
हा, ती गिचड बिचड लागवड न करता याला एकदम अ, तुम्ही बघणार असाल, तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे.
हा हा ती तिने फ्रेश कोरड्याच्यावर लागवड करून घेतली लॅटरनं,
हे तुम्हाला कोणताही कांदा साईडवेज दिसणार नाही, अगदी दोरीत लावल्या, शिस्तीत लावलेले आणि रांगेत बसवलेलेच कांदे तुम्हाला यामध्ये दिसतील.
अजिबात नाही, शिस्त दोरीवर लावलेला आहे तो. हो दिसतील.
हा हा फार महत्वाचा विषय आहे.
अंतर पण अंतर पण सेम टू सेम आहे, इकडचं दोन्ही पडतं कुठल्या प्रकारचं अंतर सेम आहे याच्यावालं,
या पद्धतीमध्ये अंतर सेम असल्या कारणानं कांद्याची जी पोसण्याची क्षमता आहे ती पण सारखीच असणार आहे.
सारखेच सेम सेम सर्व.
हा, सारखीच असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा वेळ वाचतो, वेळ तर वाचतोच वाचतो, तुमचं पाणी वाचतं आणि खत व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचा पैसाही वाचतो. म्हणजेच यात असं होतं की
आणि तुमचं क्षेत्र पण नापिकीपासून खराब होण्या क्षारपड होण्यापासून सुद्धा वाचू शकतो.
जे आपण शा हा म्हणजे जेच काका असं बोलताय की क्षारसूत्रीकरण जे आपल्याला आता करण्याची गरज आहे, यावरती आम्ही आणखी आपल्याला व्हिडिओ दाखवणारच आहोत.
हो
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट क्षारसूत्रीकरण म्हणजेच तुमच्या पाण्या तुमच्या जमिनीचे जर क्षार वाढले तर जमीन तुमची नापिकीकडे जाते आणि तुम्ही या पद्धतीने जर पाण्याचा उपयोग केला तर तुम्हाला समजा असं धरा की पाच वर्षामध्ये तुमची जमीन नापिकीकडे जाणार असेल तर तुम्हाला आणखी दहा वर्ष या पद्धतीने जातील.
हो नापिकडे जातेच ना, ती दहा वर्षानं
आणि तुम्ही पाट पाणी किंवा दांड पाणी किंवा तर वाफे वाफी पद्धतीने जर पाणी दिलं तर पाचच वर्षामध्ये त्या पद्धतीमध्ये क्षार क्षारांचं प्रमाण वाढून जमीन ही नापीक चोपन्न जमिनीकडे जाते.
ते ती पाचच वर्षामध्ये फेल होऊन जाईल. क्षारचा क्षारपट नापिकीकडे चोपन्न जमीन होणार, ती चोपन्न जमीन वाटचाल होणार त्याकडे.
तर या पद्धतीमध्ये तुम्ही अवलंब केला तर तुमच्या पिकात वाढ होऊन, उत्पादनात वाढ होऊन तुम्ही आर्थिक आणि आधुनिक शेतकऱ्याकडे वाटचाल कराल. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.